कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करून दागिने चोरीचे सत्र सुरू आहे. याकडे पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याने या घटना वाढत असल्याची तक्रार नागरिकांमधून केली जात आहे. त्यामुळे पोलिसांनी वेळीच या गुन्हेगारांवर कडक पावले उचलून यावर नियंत्रण मिळवावे अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की येवला रोड जवळील साई सिटी ऑफिसच्या पाठीमागे राहणारे सेवानिवृत्त कर्मचारी राजेंद्र त्र्यंबक शेटे यांच्या घरात खिडकीचा गज कापून व वाकून घरात प्रवेश करून घरामधील लॉकरमधून गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री दहा ते शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजीच्या दोन हजार चोवीसच्या सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान घरातील लॉकरमधून सोन्या व चांदीच्या वस्तूंचा बाजारभावानुसार एक लाख एकोणावीस हजार रुपयांचे दागिने चोरी झाले असून याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून सदर अज्ञात आरोपी विरुद्ध पाचशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ प्रमाणे शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. तेव्हा पोलिसांनी कडक पावले उचलावी आणि जमेलच तर अवैध धंद्यावरही कडक कारवाई करावी अशी मागणी शहरातील महिलांमधून होत आहे. सदर घटनेचा तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.